नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार महात्मा गांधींच्या नावाची आता हत्या करायला निघालेला आहे. होय, नथुराम गोडसे याने ज्या वेळेला महात्मा गांधी यांच्यावर गोळ्या झाडल्या त्यावेळेला प्राण सोडण्यापूर्वी महात्मा गांधींच्या तोंडामध्ये हे राम असे उच्चार होते. आता आज संसदेचं अधिवेशन चालू आहे. मनरेगा या योजनेचं आता नामांतर करणारं विधेयक सादर झालेलं आहे. विरोधकांनी अर्थातच त्याला विरोध केलेला आहे की महात्मा गांधींच्या नावाला तुम्ही जाणीवपूर्वक विरोध करत आहात, ते नाव टाळत आहात. वीस वर्षांपूर्वी ज्या वेळेला भारतामध्ये ही योजना लागू झाली, महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, ती मुळातच महाराष्ट्राची रोजगार हमी योजना जी वि स पागे समितीने तयार केली होती एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळाच्या दरम्यान, ती आदर्शवत योजना राष्ट्रीय स्तरावर लागू करण्यासाठी दोन हजार सहा साली निर्णय घेण्यात आला. दरम्यानच्या वीस वर्षांच्या काळामध्ये अनेक पाणी वाहून गेलेलं आहे. आता दोन हजार चौदा पासून पंतप्रधान narendramodi यांनी काँग्रेसच्या काळातील सर्व योजनांची नावं बदलून आपला मेक इन india सुरू केलेला आहे. आता मनरेगाचं नाव काय दिलं जाणार आहे? व्हीबीजी रामजी असं दिलं जाणार आहे. आता छत्रपती संभाजीनगरचे एक खासदार आहेत shivsena शिंदे गटाचे, ते मुख्यमंत्री eknathshinde असताना रोजगार हमी मंत्री होते. त्यांच्या गावामध्ये म्हणजे पाचोडलाच जो रोजगार हमीचा घोटाळा झाला त्याच्यावर त्यांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवलं. त्याच्यानंतर त्यांनी अनेक प्रकारची साहित्य खरेदी केली कोट्यावधी रुपयांची, त्याच्यावर देखील आरोप झाले. त्याचं उत्तर अद्यापपर्यंत महाराष्ट्राला मिळालेलं नाही. आणि आता हे माजी रोजगार हमी मंत्री महाराष्ट्राचे हे आता संसदेमध्ये खासदार म्हणून बसलेले आहेत. आता कोणत्या तोंडाने ते या जी योजना होतीये त्याला ते विरोध करणार आहेत, कारण ते विरोध करू शकणार नाहीयेत त्या नावाला, कारण की ते महा राष्ट्रीय लोकशाही आघाडीमध्ये आहेत, महायुतीमध्ये आहे. मग एकूणच महात्मा गांधी यांच्या नावाची पुन्हा पुन्हा हत्या करण्याचं पाप कसं चालू आहे आणि मुळात ही योजना बदलण्याचं काय कारण आहे याविषयी आपण थेटपणे चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. हे बघा, आता ते विधेयक आलेलं आहे. ते काय आलेलं आहे की मनरेगाचं नाव आता बदलायचं आहे. ते काय आता नाव आहे? विकसित भारत गॅरंटी फॉर रोजगार अँड आजीविका मिशन ग्रामीण बिल दोन हजार पंचवीस असं हे एवढं मोठं नाव आहे. म्हणजे कसंही करून काय केलेलं आहे, व्हीबीजी रामजी असं केलेलं आहे. म्हणजे किती आटापिटा करून ते केलेलं आहे बघा. एकदाच ते काँग्रेसला ज्या योजनेने खऱ्या अर्थाने नाव मिळवून दिलं गेल्या वीस वर्षांमध्ये आणि त्याची फार वाहवा झाली आणि प्रत्यक्ष ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण भारतातल्या गरिबांसाठी ते उपयुक्त ठरलं रोजगार देण्याच्या संदर्भामध्ये. आता मुळात पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या काळामध्ये ज्या प्रकारे औद्योगिक क्रांती घडत होती ती औद्योगिक क्रांती तुम्ही जरूर करा करा परंतु तुम्ही खेड्याकडे चला असं महात्मा गांधींनी मंत्र दिला होता. म्हणजे हिंदू हिंदू साम्राज्य, स्वराज्य खेड हे निर्माण झालं पाहिजे या पद्धतीने. आता महात्मा गांधी यांच्या तोंडामध्ये राम कायम राहिलेला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, त्याच्यामुळे त्यांचा सहिष्णू हिंदू धर्माला विरोध होता असं म्हणता येणार नाही. परंतु आता काय, आता आम्हाला आक्रमक असा हिंदू धर्म हा वाढवायचा, हिंदू राष्ट्र आम्हाला निर्माण करायचा. मग महात्मा गांधी यांची विचारसरणी, मग नथुराम गोडसे कसा महान वगैरे याच्यावर खूप काही बोललं जात असतं, ते याच्या मागे कारण आहे. आणि आता राम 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 असा गजर सुरू आहे. मुळात प्रभू रामचंद्रांना कुणाचाही विरोध नाही, राष्ट्रीय अस्मिता म्हणून देखील सर्व धर्माची मान्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये हा उद्योग का केला जातो? आणि मुळात जर वीस वर्षांपूर्वी लागू केलेली योजना आणि आत्ता बदललेली परिस्थिती, सगळ्या प्रकारची परिस्थिती ती लक्षात घेतली तर बदल जरूर केले पाहिजेत. म्हणजे शंभर दिवसाच्या ऐवजी एकशे पंचवीस दिवस रोजगार हमी द्यायची आहे का? जरूर द्या, गॅरंटी ती केलीच पाहिजे. त्याच्यानंतर कामाचं स्वरूप अजून व्यापक करायचं आहे.
ते केलं पाहिजे. म्हणजे बंधारे, रस्ते याच्याशिवाय अजून काय पायाभूत सुविधांविषयी काम करायचं आहे, हवामानाचा विचार करून कशा प्रकारे सुविधा निर्माण करायच्या, टिकाऊ अशा सुविधा कशा निर्माण करायच्या, हे विधेयकामध्ये आहे आणि त्याचं स्वागत केलं पाहिजे, त्याला कोणाचा विरोध नाहीये. आता बघा, ही योजना जी आहे मूळ मनरेगा फेब्रुवारी दोन हजार सहा मध्ये लागू झाली. यात अर्ज केल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत रोजगार देणे आणि बंधनकारक होतं. आणि सरकारचा जो आकडा आहे तो आकडा काय आहे की यावर आतापर्यंत अकरा लाख चौऱ्याहत्तर कोटी रुपये खर्च झाले आहेत. यापैकी सात पॉईंट आठ लाख कोटी रुपये दोन हजार चौदा पासून आतापर्यंत खर्च झालेले आहेत. म्हणजे त्याच्यातही काय दाखवलेलं आहे की आमच्या काळात जास्त खर्च झालेला हे दाखवलेलं आहे. ठीक आहे. आता खरंच चौदा दिवसांचे काम मिळतं का सध्या? तर ते नाही. जसं की दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये बहुतेक मजुरांना सरासरी पन्नास दिवसच काम मिळालं. कोविड दरम्यान म्हणजे दोन हजार वीस एकवीस मध्ये विक्रमी म्हणजे सात पॉईंट पंचावन्न कोटी लोकांना यातून रोजगार मिळाला होता. मनरेगा दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आठ कोटी लोकांपर्यंत रोजगार पोहोचवण्यात प्रभावी ठरले. आता याच्यात हे महत्वाचं आहे बघा, म्हणजे नोटबंदी झाली, त्याच्यानंतर कोविड आला आणि त्याच्यामध्ये लोकांना कामाची गरज वाटली तर ती गरज या योजनेने भागवलेली हे लक्षात घ्या. आणि ही गरज भागवणारी योजना आहे, त्याच्यामुळं मोदी सरकार ते बंद करू शकलं नाही. इतर योजना अनेक जशा योजना बंद केल्या किंवा नावं बदलले ते केलं. आता ह्या योजनेचं नाव बदलायचं. आता सरकारने काय कारण दिलेलं आहे बघा, ही मागं का हटवायचं आहे. सरकारने दोन तर्क केलेले आहेत. पहिलं, ग्रामीण गरिबी दोन हजार पाच मध्ये जेव्हा मनरेगा सुरू झाली तेव्हा ग्रामीण गरिबी बेरोजगारी मोठं आव्हान होतं. दोन हजार अकरा बारा मध्ये ग्रामीण रो बेरोजगारी पंचवीस पॉईंट सात वर सात टक्क्यावरून कमी होऊन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये ती फक्त चार पॉईंट शहाऐंशी टक्के राहिलेली आहे. आता याच्यातही बघा, अर्थतज्ञ अनेक गरिबी म्हणजे तुमचं वर्ल्ड मॉनिटरी फंड काय म्हणतंय, जागतिक बँक काय म्हणतंय वगैरे, युनो काय म्हणतंय की कशा प्रकारचं गरिबी भारतामध्ये कमी झालेली आहे. तर ती मल्टी डायमेन्शनल आहे, बहुआयामी दारिद्र्य, ते त्याचा जर निकष लावला तर ती कमी झालेली, ही वस्तुस्थिती आहे. परंतु तरी देखील काही अर्थ तज्ज्ञांचा याला आक्षेप आहे की भारतातली गरिबी ही जी इतकी कमी दाखवली जाते तशी परिस्थिती नाही. मग विचारलं जातं की जो फूड सेफ्टी अन्न सुरक्षा विधेयक जे दोन हजार तेराच, त्याच्या अंतर्गत आज मोदी सरकारला ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य का द्यावं लागतं हे सरकार स्वतःच मान्य करत आहे. विषय अनेक आहेत. आता दुसरा दुसरं जे कारण दिलं जात आहे की गरिबीत घट झालेली आहे, डिजिटल पेमेंट म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रत्यक्ष जात आहे, बँकिंगची पोहोच आहे, उत्तम कनेक्टिव्हिटी असूनही मनरेगामध्ये बोगस काम, मशीनचा गैरवापर झाला. हे कोण म्हणतंय? हे सरकार म्हणतंय. गैरवापर झालेलाच आहे. जसं संदीपान भुमरेंचं सुरुवातीला नाव घेतलं, असे अनेक संदीपान भुमरे ठिकठिकाणी आहेत. म्हणजे घोस्ट वर्करला काम दिलेलं आहे. घोस्ट वर्कर म्हणजे मृत झालेल्या व्यक्तींना काम दिलेलं आहे. जे कामावर उपस्थित नसतातच अशा लोकांना काम दिलेलं आहे. सगळं कागदावर कामं पूर्ण केलेलं आहेत. आणि हे कोण म्हणालेलं आहे? कॅगने तसा रिपोर्ट दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये. इतर राज्यांमध्ये देखील काही फार वेगळी परिस्थिती नाही. केंद्राच्याही कॅगने दिलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. सगळं अपूर्ण कामं, सगळं बोगसगिरी. आणि हे डीबीटी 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 जे आहे ना, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी म्हणजे खानदेशचं बघा, अनेक ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत याच्या आधी. म्हणजे अनेक मजुरांची बिलं दिलीच गेलेली नाही आहेत. खरं बंधन काय की पंधरा दिवसामध्ये ते दिलं गेलं पाहिजे, आणि मग नव्वद दिवसा झाले तरी ते मजुरी दिली गेली नव्हती. आणि मग जी तुम्ही उशिरा दिली म्हणून नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, ती देखील दिली गेलेली नाहीये. अशी ही इतकी परिस्थिती विदारक आहे, हे लक्षात नाही घ्यायचं. दुसरं उगद कागदोपत्री मान्य करायचं की मशीनमध्ये हे झालं ते झालं. अहो त्या भुमरेंच्या काळामध्ये ते काय ते टॅब खरेदी केले, सत्तर कोटी रुपयांचे टॅब खरेदी केले. ते अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते होते विधान परिषदेमध्ये, त्यावेळेला त्यांनी तो आरोप केला होता पटलावर. काय खुलासा झाला, काय झालं त्याच्यामध्ये? फक्त नाटकं झाले बघा. नंदकुमार नावाचे सचिव होते, ते महा मिशन महासंचालक म्हणून त्यांना भुमरे यांनी पदोन्नती दिली. मी स्वतः अनेकदा त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी काही योजना चांगल्या आणल्या होत्या, परंतु कसं आहे, प्रशासक किती चांगला असला तरी मंत्र्याला खायचा खायचं कुठं आहे, खाता कुठं येणार आहे, त्या दृष्टीने विचार करा असं म्हणून त्या योजनेची वाट लागलेली आहे. अनेक गोष्टी झालेल्या आहेत आणि आपण या चॅनलवर सातत्याने त्या गोष्टी बोलत असतो. तेव्हा दर्शकांना विनंती की तुम्ही या यावर प्रतिक्रिया देत चला. आणि इतर जे आता राजकारणाचे उपट डाव गेम वगैरे हे जे ऐकताच आहे तुम्ही, परंतु या देखील गोष्टी कशा आहे हे विशेष करून ऐकल्या पाहिजे. आणि मग आता जे विकसित भारत विकसित भारत विकसित भारत करायला रोखलेलं कुणी आहे? भारत महासत्ता झालाच पाहिजे. परंतु अशा पद्धतीने वैचारिक संघर्ष करत म्हणजे आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची आणि त्या दृष्टीने चांगल्या योजनेची वाट लावायची, त्याची सुरुवात नावापासून करायची. तुम्ही सुधारणा करा, भ्रष्टाचार थांबवा, कॅगने काय म्हटलेलं आहे ते करा. बरं, याचं सोशल ऑडिट केलं जातं, केंद्रीय ग्राम विकास मंत्री ते करतात, महाराष्ट्राचे ग्राम विकास मंत्री देखील ते करतात. मनरेगा ही म्हणजे ज्या मोजक्या योजनांचं सोशल ऑडिट होत असतं त्याच्यामध्ये मनरेगा ही सर्वात महत्त्वाची योजना आहे. मग ते सामाजिक अंकेक्षण करताना काय अहवाल होतं, इतक्या प्रकारे ते केलं जातं, परंतु त्या योजनेमधून जे खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे, म्हणजे ती शहरामध्ये लागू करता येईल का, कशा पद्धतीने करता येणार आहे. बोगसगिरी, आता काँग्रेसच्या काळामध्ये भ्रष्टाचार झाला नाही का या योजनेमध्ये? प्रचंड प्रमाणात झाला. म्हणजे जसे घोस्ट वर्कर जसं मी म्हटलं त्या पद्धतीचा भ्रष्टाचार झालेला आहे, काँग्रेसच्या काळामध्ये देखील झालेला आहे. हा भ्रष्टाचार थांबत नाहीये, ती शृंखला जी भ्रष्टाचार ती थांबत नाही. सत्ताधारी येतात, बदलतात, पण त्या ज्या कल्याणकारी योजना असतात खऱ्या अर्थाने त्याची वाट लागत असते. मग काहीतरी असे संथ गतीने निर्णय घ्यायचे आणि त्यामुळं लोकांना त्या योजनांचा लाभही होत नाही, त्या योजना खऱ्या अर्थाने पारदर्शकपणे राबवल्या जात नाही, त्याच्यामध्ये गुणवत्ता असत नाही आणि उत्पादकता देखील असत नाही. भिकाऱ्यांची संख्या कमी झालेली आहे का भारतामध्ये किंवा या marathwada मध्ये, विदर्भामध्ये, सगळीकडे तुम्हाला भिकारी आता दिसतच नाही का? त्यांना कामाची गरज नाही का? ह्या म्हणजे ज्या मूळ उद्देशाने सुरू केली त्या योजना, तर त्याचा किती विचार केला जातो. जसं सुरुवातीला म्हटलं की वीस पागे समिती, पागे नावाचे सभापती होते विधानसभेचे, त्याच्यानंतर ते दुष्काळ पडला, मग त्यावेळेला वसंतराव नाईक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, ज्यांनी कृषी क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलं, हरित क्रांती आणली, त्यावेळेला ही योजना, मग ते सुकडी वाटप वगैरे, लाल मिलो, ते अमेरिकेतून यायचं, ते सगळ्यांना माहिती आहे. लोकांच्या हाताला काम नव्हतं, ते काम दिलं गेलं. तेच कोविडच्या काळामध्ये हेच सरकार म्हणतंय की किती लोकांना, आठ कोटी लोकांना काम देण्यात आलं. मग या योजनेची गरज नाही का? ती योजनेची गरज आहेच आहे. बरं, तुम्हाला नवीन आवरणात ती सुरू करायची, काही निकष बदलायचे ते जरूर बदला, परंतु मूळ आपला हेतू साध्य झाला पाहिजे. कोणता? राजकीय हेतू साध्य झाला पाहिजे. म्हणून ज्या महात्मा गांधींनी खड्याकडे चला असं म्हटलं होतं, त्यांचं नाव काढून टाकण्याचा अट्टहास कशासाठी?
आणि यावर आज संसदेमध्ये पुन्हा चर्चा आहे. त्या त्यावेळेला सरकार काय खुलं आधी म्हटले की ते काय हे व्हीबी जी रामजी असं नसणार म्हणे, पूज्य बापू पूज्य बापू असं आम्ही नाव देणार आहे असं आधी म्हटले होते. आता ते प्रत्यक्ष विधेयक ज्या वेळेला खासदारांच्या हातामध्ये पडला मसुदा त्यावेळेला ते व्हीबी जी रामजी असं केलेलं आहे. हे कशासाठी केलं जाते उद्योग? आणि याच्यामुळं जे मूळ माणुसकीचा जो मंत्र आहे, गरिबी हटवण्याचं जे काम आहे, न्याय देण्याचं जे काम आहे, कौशल्य विकसित करण्याचं जे काम आहे, ग्रामीण भागामध्ये ज्या पद्धतीने पायाभूत सुविधांची गरज आहे आणि त्याचा दर्जा इतका हीन आहे, तो उंचावण्यासाठी जर करायचे काही करायची इच्छा असेल तर त्यासाठी ते महात्मा गांधीचं नाव काढून टाका वगैरे असे चीप, अतिशय चीप उद्योग हे कशासाठी केले जातात? आणि तो त्रागा जो आहे, ते उद्वेग जो आहे, तो आक्रोश जो आहे तो इथं मांडण्याचा थोडक्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.